धावडा येथे विजयादशमी व धम्मदीक्षा दिवस उत्साहात साजरा. कप्तान गौतम साबळे यांनी सर्व उपासक भाविकांचे आभार मानले. भोकरदन तालुक्यातील धावडा येथे दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी विजयादशमी तसेच धम्मदीक्षा दिवस अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. या पवित्र दिवशी धावडा आणि ताठ गावातील सर्व उपासक उपासिका तसेच भाविकांनी मोठ्या श्रद्धेने व उत्साहाने सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कप्तान गौतम साबळे यांनी केले. त्यांनी उपस्थित सर्वांचे मनःपूर्वक आभार मानून या दिवशी बौद्ध समाजाने दाखविलेल्या एकतेचा गौरव केला. या कार्यक्रमात कुमारी प्रतीक्षा साबळे हिने बुद्ध धर्माचे तत्वज्ञान व जीवनातील उपयुक्तता या विषयावर प्रभावी प्रवचन देऊन उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. तिच्या विचारांनी उपस्थितांना बौद्ध धम्माच्या मूल्यांची नव्याने जाणीव करून दिली. त्यानंतर म्हसळा बुद्रुक येथील गायन पार्टीने बुद्ध व भीमगीतांचा देखणा कार्यक्रम सादर केला. या गीतांनी वातावरण प्रेरणादायी व प्रबोधनमय बनले. तसेच उषाबाई जाधव यांनी आपल्या सुरेल आवाजात सादर केलेल्या गीतांनी सर्व उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे आयोजन सौ सरला राहुल इंगळे यांच्या वर्षावास समाप्तीच्या निमित्ताने करण्यात आले. त्यांनी खीरदान करून कार्यक्रमाचा समारोप केला. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल सर्वांनी एकमेकांचे अभिनंदन केले. या प्रसंगी कप्तान गौतम साबळे यांनी सर्व सहकार्यकर्ते, उपासक आणि भाविकांचे मनःपूर्वक आभार मानले. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.